मोठे राजकीय बदल होत आहेत. शत्रूचे मित्र तर मित्राचे शत्रू होत आहेत. राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत, अशा अर्थाने ते वक्तव्य होते, ज्यावर मी आजही ठाम आहे. 3 दिवसात भूकंप यावर नीलम गोऱ्हेंचे सांगलीमध्ये स्पष्टीकरण. मी 4-5 निवडणुका पाहिलेल्या आहेत, पण सध्या राज्याच्या राजकारणात मोठे बदल होत असून कालचे मित्र आज शत्रू तर शत्रू मित्र होत आहेत. या पार्श्वभूमीवर मी म्हणाले होते की 3 दिवसात बदल होतील, असे स्पष्टीकरण विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले. त्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या नूतन अध्यक्षा ताराताई भवाळकर यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी सांगलीत आलेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी विविध विषयावर संवाद साधला. मुली आणि महिलांच्यावर अत्याचार वाढले असल्याकडे त्यांनी लक्ष वेधले असता अत्याचार करणाऱ्याला कठोर शासन होण्यासाठी शासन कठोर उपाययोजना करत आहे. कुटुंबांतर्गत अत्याचार ही वाढलेले आहेत, यावर नियंत्रण आणणे ही काळाची गरज आहे, असे सांगून त्या म्हणाल्या की निर्जन जागेवर गस्त वाढवली पाहिजे, सर्च लाईट मारले पाहिजेत. मुळात ओळखीचा गैरफायदा घेण्याचे प्रयत्न होताना सध्या दिसत आहेत, तिकडं लक्ष दिले पाहिजे. शाळेत पालक संघाच्या बैठका वेळेत व्हायला पाहिजेत, महिला परिचय नेमायला हवेत. जर अशा उपाययोजना शाळा करत नसेल तर शाळेची मान्यता काढून घेतली जाईल, असा कठोर निर्णय सरकारने घेतला असल्याचे नीलम गोऱ्हे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
सुद्धा काल मी समजावून सांगितलं की ही माझी पाचवी सहावी निवडणूक मी पाहते आहे की ज्याच्यामध्ये लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, महानगरपालिका निवडणुका बघत असताना फार वेगाने, विशेषतः 2014पासून फार वेगाने मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय बदल होताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे राजकीय बदलाला आपण असं म्हणू शकतो की वेगवेगळ्या ज्या राजकीय शक्ती आहेत त्यांची फेरजुळणी किंवा त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारनी आपली कामं जी आहेत ती कामं बदलली जात आहेत, फोकस बदलला जातो आहे, मित्रांचे शत्रू होत आहेत, शत्रूंचे मित्र होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूकसुद्धा, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते आणि त्याच्यामुळे हे निवडणुकीचे जे भाग आहेत तर त्याचा परिणाम फार मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि मी असं म्हटलं की आत्ताच 3 दिवसांनी नाही, दर 3 दिवसांनी आपल्याला राजकीय स्वरूप बदललेलं दिसतं, असं मी विधान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं रोज ज्या काही घटना घडत आहेत त्या बघितल्यावरती आज कालचं राजकारण होतं तसंच आज आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे माझ्या म्हणण्यावरती मी ठाम आहे.
ते प्रकरण झालं बरं, तर त्यातले आरोपी पण आज सापडले नाहीत आणि तो घटना फार भयानक झाली होती. तर पुण्यात दुसऱ्या तिसऱ्यांदा घटना होती.
30-35 वर्ष मी समाजकारणात, राजकारणात आहे आणि माझा आमदारकी मला 2002मध्ये पहिल्यांदा मिळाली, तेव्हापासून आता 22 वर्ष मी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करते. अगदी नैना सहानी या काँग्रेसच्या कार्यकर्तीचा तिच्या काँग्रेसमधल्या सहकार्याने तंदूरमध्ये जाळून तिला मारून टाकली होती आणि तंदूरमध्ये तिची हाडं सापडली होती. तेव्हापासूनची तंदूर संस्कृती ते लातूरला कल्पना गिरी या महिला काँग्रेसची कार्यकर्तीला बरोबरच्या पक्षातल्याच कार्यकर्त्यांनी बाहेर आपण जातो सांगून तिच्यावरती बलात्कार आणि तिचा खून केलेल्याच्या 2013ची घटना, 2014ची घटना, त्याच्यामध्ये न्याय आत्ता 2020मध्ये मिळाला 6 वर्षांनी. त्यामुळे तंदूर ते लातूर असा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेस संस्कृतीबद्दल उल्लेख केला होता की महिलांच्या अत्याचाराचं समर्थन करणारे हे लोक आहेत. पक्षाचा प्रश्न नाही आहे, मी असं पुढे जाऊन सांगेन, कोणी मुख्यमंत्री असो, कोणी पंतप्रधान असो, समाजामधली हिंसक प्रवृत्ती आहे. दोन प्रकारचे अत्याचार आपल्याला होताना दिसत आहेत. एक कुटुंबांतर्गत अत्याचार, मग हुंडाबळी, खून, मारहाण, एकतर्फी प्रेमातून हत्या, ओळखीच्या माणसाने केलेले मुलींवरती अत्याचार, आणि दुसरं सार्वजनिक ठिकाणी होणारे अत्याचार. आणि त्या संदर्भामध्ये पोलिसांचा विषय निश्चित येतोय. मी जे निर्देश दिलेले आहेत तेच मी सांगली पोलिसांनाही तुमच्यामार्फत देते, तसं लेखी पत्रही मी त्यांना देणार आहे की ज्या निर्जन जागा आहेत त्या ठिकाणी गस्त वाढवली गेली पाहिजे. दुसरं म्हणजे टेकडी किंवा नदीकाठ अशा ठिकाणी जे असे जर का घटना घडल्याचा इतिहास असेल तर तिथे सर्च लाईट मारले पाहिजेत. पोलिसांच्या गस्त करत असताना लाऊडस्पीकरवरून मधून मधून अनाऊन्समेंट झाली पाहिजे, जेणेकरून समाजकंटकांना किंवा बाकीच्या लोकांनाही माहिती राहील की इथे काही गैरवर्तन केलं तर आपल्यावरती कठोर कारवाई होईल. आणि पुण्याच्या घटनेच्या संदर्भात बोलायचं झालं तर पोलीस त्यांचा माग काढतायत, लवकरात लवकर त्यांना आरोपी पकडले जावेत हा सरकारचा आणि पोलिसांचा प्रयत्न आहे. मुळामध्ये ओळखीचा गैरफायदा घेणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तींच्या मध्येच आपल्याकडे पुण्यातल्या दुसऱ्या दोन घटना दिसल्या की वाहनातून जाणाऱ्या शाळेच्या मुलींना त्यांच्यावरती सुद्धा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न त्या ड्रायव्हर्स आणि परिचारक नव्हे, परिचर म्हणजे त्याच्यात तो सेवक जो आहे तो त्यांनी केला. त्यासाठी परिवहन, शिक्षण, पोलीस आणि महिला बालविकास विभाग आणि प्रत्येक शाळेमधले असलेलं पेरंट टीचर्स असोसिएशन म्हणजे पालक शिक्षकांचे जे इयत्तावार तुकडे आहेत त्यांच्या बैठका घेणं गरजेचं आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेटची तपासणी केली पाहिजे. शाळेतल्या ज्या मुलांना नेलं जातं त्या वाहनांच्या ड्रायव्हर आणि परिचर आणि शाळेमध्ये छोट्या बालकांना किंवा मुलींना जेव्हा वॉशरूमला न्यायची वेळ येते तर त्यावेळेला सुद्धा त्या छोट्या 5-6 वर्षांच्या बालकांच्या बरोबर महिला असल्या पाहिजेत. ह्या सुद्धा गोष्टी सगळ्या बदलापूरच्या घटनेनंतर सरकारने सातत्याने कडक अगदी परिपत्रकं काढलेली आहेत, पण त्याची अंमलबजावणी जर का शाळेच्या संचालकांकडून किंवा महाविद्यालयांच्या संचालकांकडून होत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला सोशल ऑडिट किंवा सामाजिक संघटनांनी त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती दिली आणि जर का अंमलबजावणी तरी होत नसेल तर स्वतः केसरकर साहेबांनी सांगितलेले की आम्ही कठोर कारवाई करून अशा शाळांची मान्यतासुद्धा वेळ पडली तर काढून घेऊ म्हणून.